चौऱ्याऐंशी योनी. तुम्हाला चौऱ्याऐंशी लाख योनींमध्ये खरंच भटकायचं आहे का? हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार चौऱ्याऐंशी लाख प्रजातींमध्ये भटकल्यानंतर आत्मा जन्म घेतो. आता अनेक प्रश्न निर्माण होतात. प्रथम, या योनी काय आहेत? दुसरे असे की, जसे बीज आंब्याचे असते, मेल्यानंतरही ते आंब्याचेच बनते, त्याचप्रमाणे माणसाने मेल्यानंतरही माणूस बनला पाहिजे. प्राणी मेल्यानंतर प्राणी बनले पाहिजे. मानवी आत्मे प्राणी प्रजातीत जन्म घेत नाहीत का? की चौऱ्याऐंशी लाखांची कल्पना ही केवळ एक मिथक आहे असे नाही का? तिसरा प्रश्न असा की चौऱ्याऐंशी लाख प्रजातींमध्ये भटकल्यावरच आत्मा किंवा जीवात्म्याला खरोखरच मनुष्यजन्म मिळतो का? चला उत्तरे जाणून घेऊया. योनी काय आहेत? स्त्रीच्या ज्या भागातून आत्मा जन्माला येतो त्याला आपण योनी म्हणतो हे सर्वांनाच माहीत आहे. अशा प्रकारे प्राण्यांची योनी, पक्ष्यांची योनी, कीटकांची योनी, सर्प योनी, मानव योनी. वर नमूद केलेल्या प्रजातींमध्ये अनेक प्रकारचे उपप्रकार आहेत. योनी चौऱ्याऐंशी लाख असेलच असे नाही. कालांतराने इतर प्रकारचे प्राणीही निर्माण झाले आहेत. आधुनिक विज्ञानानुसार अमिबा ते मानवापर्यंतच्या प्रवासात सुमारे दहा पूर्णांक चार शतांश लाख प्रजातींचा विचार करण्यात आला आहे. ब्रिटिश शास्त्रज्ञ रॉबर्ट एम मे यांच्या मते जगात सत्याऐंशी दशलक्ष प्रजाती आहेत. त्यांचा अंदाज आहे की कीटक, पतंग, प्राणी, पक्षी, वनस्पती, वनस्पती, जलचर, जमीन प्राण्यांसह सत्याऐंशी लाख जीवजंतू आहेत. मोजणीत थोडा फरक आहे, पण हे महत्त्वाचे आहे की हजारो वर्षांपूर्वी ऋषी मुनींना कोणत्याही साधन आणि आधुनिक तंत्रज्ञानाशिवाय योनी सुमारे चौऱ्याऐंशी लाख आहेत हे माहीत होते. उत्क्रांतीचा सिद्धांत. भ्रूणविज्ञानानुसार उत्क्रांतीकडे पाहताना मानवी जीव हे सर्वप्रथम बिंदू स्वरूप आहे, जसे की समुद्रातील एककोशिकीय जीव. तेच एककोशिकीय जीव नंतर बहुपेशीय जीवांमध्ये रूपांतरित होतात आणि मानवी शरीराला उत्क्रांती अंतर्गत घेतात. स्त्रीच्या गर्भधारणेचा अभ्यास करणाऱ्यांच्या मते वेदजा, जरायुज, अंडाज आणि उद्भिज या प्राण्यांमध्ये रूपांतरित होऊन मानवी रूप धारण करणारे हे प्राणीरूप आहेत. साधारणपणे नऊ महिने आणि नऊ दिवसांच्या विकासानंतर मानवी योनीमध्ये जन्मलेले मूल गर्भधारणेदरम्यान या सृष्टीमध्ये आढळणारे सर्व शरीराकार गृहीत धरते. गर्भाशयातील मूल एका बिंदूपासून सुरू होते आणि अखेरीस मानवी मूल बनते, म्हणजेच तो स्वतःला त्र्याऐंशी मार्गांनी बदलतो. जेव्हा मूल जन्माला येते तेव्हा ते प्रथम त्याच्या पाठीवर म्हणजे पृष्ठवंशी प्राण्यासारखे असते. नंतर तो त्याच्या छातीवर झोपतो, मग तो सापाप्रमाणे मान वर करतो किंवा सरपटणारा प्राणी उठतो. मग तो हळूहळू रांगायला लागतो, मग चार पाय गुडघ्यावर ठेवल्यासारखा चालतो.
शेवटी तो माणसासारखा तोल सांभाळत चालतो. भीती, आक्रस्ताळेपणा, ओरडणे, नखे खाजवणे, मत्सर, क्रोध, रडणे, किंचाळणे इत्यादी सर्व प्राण्यांच्या क्रिया आहेत, ज्या आपोआप मानवामध्ये आढळतात. हे सर्व त्याला हळूहळू विकासात प्राप्त होते. हिंदू धर्मानुसार विश्वातील जीवनाचा विकास क्रमाक्रमाने झाला आहे. श्रीमद भागवत पुराणानुसार सृष्ट्वा पुराणी विविधानजयात्मसक्तया वृक्ष सरपटणारे प्राणी तैतेर अतिवृष्टी पुरुष विधयामा ब्रह्मवलोकधिशन मुदमपदेव एक एक नऊ दोन आठ श्रीमद भागवत पुराण. म्हणजेच जगाची मूलभूत शक्ती सृष्टीच्या रूपाने व्यक्त झाली आणि या क्रमाने वृक्ष, सरपटणारे प्राणी, प्राणी, पक्षी, कीटक, मासे इत्यादी अनेक रूपे निर्माण झाली, ज्यांना त्या मूलभूत तत्व ब्रह्माची जाणीव होऊ शकली. योगाची चौऱ्याऐंशी आसने. योगाची चौऱ्याऐंशी आसने देखील याच उत्क्रांतीने प्रेरित आहेत. योगामध्ये सांगितलेली ती सर्व आसने लहान मूल करत राहते. हे आसन केल्याने कोणत्याही प्रकारचे रोग आणि दुःख होत नाही. वृक्षासनापासून ते वृश्चिक राशीपर्यंत अनेक प्राण्यांच्या मुद्रा आहेत. मत्स्यासन, सर्पसन, बकासन, कुर्मासन, वृश्चिकासन, वृक्षासन, ताडासन इत्यादी मुख्यतः पशुवादी मुद्रा आहेत. जसं बीज आंब्याचं असतं, मेल्यानंतरही ते आंब्याचंच बनतं, तसं माणसानं मेल्यानंतरही माणूस व्हायला हवं. प्राणी मेल्यानंतर प्राणी बनले पाहिजे. मानवी आत्मे प्राणी प्रजातीत जन्म घेत नाहीत का? प्रश्न. माणूस मेल्यावर माणूस प्राणी आणि पशु बनतो का? उत्तर. हिंदू आणि वैज्ञानिक उत्क्रांती सिद्धांतातून आपल्याला खूप काही शिकायला मिळते, परंतु हिंदू धर्मानुसार जीवन हे एक चक्र आहे. या चक्रातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे मोक्ष. असे मानले जाते की जो उठतो त्याला एक दिवस खालीही पडावे लागते, परंतु हे त्या आत्म्याच्या गुणवत्तेवर आणि त्याच्या आयुष्यभराच्या संघर्षावर ठरवायचे असते. प्राणी आत्मा हा प्राणी बनतो आणि मानवी आत्मा हा मनुष्य बनतो असे गृहीत धरले तर कोणताही प्राणी आत्मा कधीही मनुष्य बनू शकत नाही. कीटकाचा आत्मा कधीही प्राणी बनू शकत नाही. यावर विश्वास ठेवल्यास बुद्धाच्या जातक कथा म्हणजेच त्याच्या मागील जन्माच्या कथा पुन्हा खोट्या मानल्या जातील. त्याचप्रमाणे अनेक ऋषी मुनी होऊन गेले ज्यांनी हत्ती, घोडा किंवा हंस यांच्या कथा अनेक जन्मांपूर्वी सांगितल्या. म्हणून जर कोणी म्हणत असेल की मानवी आत्मा मानवी आत्मा बनतात आणि प्राणी आणि पक्षी आत्मा प्राणी किंवा पक्षी बनतात, तर ते सैद्धांतिकदृष्ट्या चुकीचे आहेत. त्यांना धर्माचे फारसे ज्ञान नसावे. वास्तविक वरील प्रश्नाचे उत्तर समजून घेण्यासाठी कर्मभाव, सुख, दुःख आणि विचारांवर आधारित गती समजून घ्याव्या लागतील.
सामान्यत गतीचे तीन प्रकार असतात. एक. ऊर्ध्वगामी गती, दोन. स्थिर गती आणि तीन. खाली गती. प्रत्येक सजीवाच्या या तीन प्रकारच्या हालचाली असतात. मृत्यूनंतर मानवी आत्म्याला ऊर्ध्वगामी हालचाल झाली तर तो देवलोकात जातो. स्थिर गतीचा अर्थ असा आहे की तो पुन्हा मनुष्य होईल आणि त्याने केलेले सर्व कार्य करेल. अधोगतीचा अर्थ असा की आता तो मनुष्य योनीतून खाली होऊन प्राण्यांच्या योनीत जाईल किंवा त्याची घसरण आणखी जास्त असेल तर तो त्याच्यापेक्षा खालच्या योनीत जाऊ शकतो. म्हणजेच खाली पडल्यानंतर तो कुठे अडकेल, काहीतरी बोल. नाही, आकाशातून पडणे आणि फाशीच्या तारखेला येणे हीच गोष्ट त्याच्या बाबतीत होऊ शकते. म्हणूनच असे म्हटले जाते की मानवी योनी अत्यंत दुर्मिळ आहे आणि ती थोडी सुरक्षित ठेवा. किमान स्थिर हालचालीत राहा. जाणून घ्या चौऱ्याऐंशी लाख योनींचे प्रकार. चौऱ्याऐंशी लाख योनींचे वर्णन वेगवेगळ्या पुराणांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे केले आहे, परंतु ते सर्व समान आहेत. अनेक आचार्यांनी या चौऱ्याऐंशी लाख योनींचे दोन भाग केले आहेत. पहिला योनिजा आणि दुसरा अयोनिज, म्हणजे दोन जीवांच्या मिलनातून जन्माला आलेल्या जीवांना योनिजा म्हणतात आणि जे अमिबासारखे स्वतःहून विकसित होतात त्यांना आयनाइज असे म्हणतात. या व्यतिरिक्त प्राणी स्थूलपणे तीन भागात विभागलेले आहेत. एक. जलचर, पाण्यात राहणारे सर्व प्राणी. दोन. ओव्हरलँड, पृथ्वीवर फिरणारे सर्व प्राणी. तीन. नवचार, आकाशात राहणारे सर्व प्राणी. वरील तीन प्रमुख प्रकारांतर्गत मुख्य प्रकार आहेत, म्हणजे चौऱ्याऐंशी लाख योनी सुरुवातीला खालील चार वर्गांमध्ये विभागल्या जाऊ शकतात. एक. जरायुज. मातेच्या पोटातून जन्माला येणारे मानव प्राणी यांना जरायुज म्हणतात. दोन. अंडी. अंड्यापासून जन्माला आलेल्या प्राण्यांना अंडाज म्हणतात. तीन. स्वदेज. मलमूत्र, मूत्र, घाम इत्यादींद्वारे निर्माण होणाऱ्या लहान प्राण्यांना स्वदेज म्हणतात. चार. उदिभज. पृथ्वीपासून जन्मलेल्या प्राण्यांना उदिभजा म्हणतात. पद्मपुराणातील एका श्लोकानुसार जलज नव लक्षानी स्थवर लक्ष विमशती क्रिम्यो रुद्र सांख्य पक्षिणाम दशा लक्षणम त्रिंशा लक्षणे पासवाह चतुर्लक्षणे मानव अठ्ठ्याहत्तर ते पाच पद्मपुराण. म्हणजे जलचर नऊ लाख, स्थावर म्हणजे झाडे आणि वनस्पती वीस लाख, सरपटणारे प्राणी कृमी म्हणजे कीटक आणि कोळी अकरा लाख, पक्षी निसर्ग दहा लाख, स्थलीय जमीन प्राणी तीस लाख आणि उर्वरित चार लाख मानवजाती. एकूण चौऱ्याऐंशी लाख. तुम्ही या प्रकारे समजून घ्या. जलप्राणी नऊ लाख, झाडे वीस लाख, कीटक अकरा लाख, पक्षी दहा लाख, प्राणी तीस लाख, देव माणूस इत्यादी चार लाख. एकूण योनी चौऱ्याऐंशी लाख. प्राचीन भारतातील विज्ञान आणि कलाकुसर या मजकुरात शरीरशास्त्राच्या आधारे प्राण्यांचे वर्गीकरण करण्यात आले आहे. त्यानुसार एक. शाफ खूर असलेला प्राणी खार, गाढव, अश्व, घोडा, अश्वतार, खेचर, गौर, म्हशीचा एक प्रकार, हरिणी.
दोन. द्विष दोन खूर असलेले प्राणी, गाय, बकरी, म्हैस, काळविटी. तीन. पंचांगुल पाच बोटे, नखे, पंजे असलेले प्राणी, सिंह, वाघ, गज, अस्वल, कुत्रा, कुत्रा, शृंगाल. प्रश्न, तुम्हाला चौऱ्याऐंशी लाख प्रजातींमध्ये खरोखर भटकावे लागेल का? उत्तर, वर आपण एक प्रश्न विचारला आहे की मनुष्याच्या मृत्यूनंतर माणूस आणि प्राणी मेल्यानंतर प्राणी बनतात. उत्तर दिले होते. वरील प्रश्नाचे अर्धे उत्तर त्यांच्या उत्तरात सापडले असेल. याआधीही उत्क्रांतीतच उत्तर दडलेले आहे. वास्तविक आधी हालचाली नीट समजून घ्या, मग तुम्हाला समजेल की आपल्या कृती, भावना आणि विचार चांगले आणि सकारात्मक का ठेवले पाहिजेत. उत्क्रांतीचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे चेतनेचा आत्मा विकास, दुसरा भौतिक जीवाचा विकास. आधी दुसऱ्याला समजून घ्या. हे जग एका आकाराचे आहे. अमिबा ते मानवापर्यंतचा प्रवास म्हणजे भौतिक जीवाचा विकास होय. या भौतिक शरीरात राहणारा आत्मा. प्रत्येक सजीवाच्या मृत्यूनंतर काही हालचाली असतात, ज्या त्याच्या घटना, कृती, भावना आणि विचार यावर आधारित असतात. मृत्यूनंतर आत्म्याच्या तीन प्रकारच्या हालचाली होतात. एक. ऊर्ध्वगामी गती, दोन. स्थिर गती आणि तीन. अधोगती. ते पुढे गती आणि गतीमध्ये विभागले गेले आहे. वेद, उपनिषद आणि गीता यानुसार मृत्यूनंतर आत्म्याच्या हालचाली आठ प्रकारच्या आहेत. या हालचाली आत्म्याची स्थिती किंवा दिशा ठरवतात. या आठ प्रकारच्या हालचालींची मुळात दोन भागात विभागणी केली जाते. एक. आगती, दोन. गती. खालच्या दिशेने पडणे म्हणजे पुन्हा प्राणी किंवा पक्षाच्या योनीमध्ये जाणे, जे वर्तुळात अडकल्यासारखे आहे. एक. आगती. अगतीमध्ये माणसाला मोक्ष मिळत नाही आणि त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. दोन. गती. गतीमध्ये जीवाला कोणत्यातरी जगात जावे लागते. अगतीचे प्रकार. अगतीचे चार प्रकार आहेत. एक. क्षीणोदारका, दोन. भूमोदारका, तीन. आगती आणि चार. दुर्गती. एक. किनोदारक. किनोदारक प्रगतीमध्ये आत्मा पुन्हा एक सद्गुणी आत्म्याच्या रूपात मृत्यूच्या जगात येतो आणि संतांसारखे जीवन जगतो. दोन. भूमोदारका. भूमोदरकामध्ये त्याला आनंदी आणि ऐश्वर्यपूर्ण जीवन मिळते. तीन. आगती. अगतीमध्ये अधोगती किंवा प्राणी जीवनात जाते. चार. धोका. गतीमध्ये त्याला कीटक आणि कीटकांसारखे जीवन सापडते. गतीचे प्रकार चार जग गती अंतर्गत दिलेले आहेत. एक. ब्रह्मलोक, दोन. देवलोक, तीन. पितृलोक आणि चार. नरलोक. जीव त्याच्या कर्मानुसार उक जगात जातो. पुराणानुसार आत्मा तीन मार्गांनी वरच्या किंवा खालच्या जगाकडे प्रवास करतो. हे तीन मार्ग आहेत. एक. अर्ची मार्ग, दोन. धूम मार्ग आणि तीन. उत्पत्ती उद्ध्वस्त मार्ग. एक. अर्ची मार्ग ब्रह्मलोक. अर्ची मार्ग ब्रह्मलोक आणि देवलोकाच्या प्रवासासाठी आहे. दोन. धूम मार्ग पितृलोक.
धूममार्ग पितृलोकाच्या प्रवासासाठी आहे. सूर्याच्या किरणांमध्ये अमा नावाचा एक किरण असतो, ज्याद्वारे पितृपक्षात पितर येतात आणि जातात. तीन. उत्पत्ती नाशाचा मार्ग. उत्पत्ती नाशाचा मार्ग नरकाच्या प्रवासासाठी आहे. हा प्रवास दुःस्वप्नसारखा आहे. जेव्हा जेव्हा मनुष्याचा मृत्यू होतो आणि आत्मा शरीर सोडून उत्तरेकडील कृतींनंतर प्रवास सुरू करतो, तेव्हा त्याला वरील तीन मार्ग प्राप्त होतात. त्याच्या कर्मानुसार त्याला प्रवासासाठी एक मार्ग मिळतो. शुक्ल कृष्ण गती यते जगता शस्वेत माते एकया यत्या नवृत्ती मन्यावर्ते पुन्हा. गीता. अर्थ. कारण हे शुक्ल आणि कृष्ण हे दोन प्रकार म्हणजे देवयान आणि पितृयान हे जगाचे मार्ग शाश्वत मानले जातात. त्यांपैकी एकाने म्हणजे या अध्यायातील श्लोक चोवीस नुसार अर्ची मार्गातून गेलेला योगी, ज्याला परत जावे लागत नाही, तो परम गती प्राप्त करून दुसऱ्याने गेला, म्हणजे या अध्यायातील श्लोक पंचवीस नुसार धूम्रगा यातून निघून गेलेला यशस्वी कर्मयोगी पुन्हा परत येतो, म्हणजेच जन्म मृत्यू प्राप्त होतो. पूर्णांक सव्वीस शतांश. कठोपनिषद अध्याय दोन वल्ली दोन मधील सातव्या मंत्रात यमराजजी सांगतात की त्यांच्या शुभ अशुभ कर्मानुसार शास्त्र, गुरु, संघ, शिक्षण, व्यवसाय इत्यादींनी ऐकलेल्या वाक्प्रचारानुसार ते वीर्यासोबत मातेच्या योनीत प्रवेश करते. ज्यांचे पुण्य व पाप समान आहे, ज्यांचे पुण्य व पाप समान आहेत, ज्यांचे पुण्य कमी व पाप अधिक आहेत, ते पशुपक्षी यांच्या शरीरात जन्म घेतात आणि ज्यांचे पाप जास्त आहे ते अचल इंद्रिय प्राप्त करतात, म्हणजे वृक्ष, लता, गवत इत्यादी मुळांच्या शरीरात निर्माण होतात. शेवटच्या इच्छेनुसार ज्या जीवाची जनुके बदललेल्या जनुकांशी जुळतात, त्याच बाजूने ते आकर्षित होऊन तीच योनी घेतात. चौऱ्याऐंशी लाख प्रजातींमध्ये भटकल्यानंतर तो पुन्हा मानवी शरीरात येतो. पूर्वायोनी तेश्राणी दृष्टिवाचैव ततो माया आहारा विविधा मुक्ता पिता नानाविध स्तन स्मृती जन्म मृत्यू नच कर्म शुभ शुभ विंदती. गर्भोपनिषद म्हणजे त्यावेळी गर्भवतीला असे वाटते की आपण आपले हजारो पहिले जन्म पाहिले आहेत आणि त्यामध्ये विविध प्रकारचे अन्न खाल्ले आहे, वेगवेगळ्या योनीतून दूध पाजले आहे आणि आता मी जेव्हा गर्भातून बाहेर येईन तेव्हा मी भगवंताचा आश्रय घेईन. असा विचार केल्याने जीव मोठ्या कष्टाने जन्माला येतो, पण मायेचा स्पर्श होताच तो गर्भधारणा विसरतो. चांगले आणि वाईट कर्म नाहीसे होतात. माणूस पुन्हा मनमानी करू लागतो आणि या दुर्लभ दुर्लभ देहाचे सौभाग्य गमावून बसतो. उत्क्रांतीच्या सिद्धांताच्या समर्थकांच्या मते प्रसिद्ध शास्त्रज्ञ हेकेल्सच्या सिद्धांतानुसार ऑन्टोजेनी रिपीट फिलोजेनी चेतनेनुसार गर्भातील बीजकोशात येण्यापासून ते पूर्ण मूल होण्यापर्यंत सृष्टीत येणाऱ्या सर्व प्रजाती किंवा उत्क्रांती अंतर्गत पुनरावृत्ती होते. भ्रूणाचा आकार दर तीन सेकंदांपेक्षा थोड्या कमी वेळाने बदलतो.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.